श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माघी पौर्णिमा म्हणजेच महालक्ष्मी माताचा दिवस, त्याचबरोबर विष्णू भगवानांचा दिवस, हा दिवस आपण कसा साजरा करतो. त्याचबरोबर तुम्हाला जर का तुमच्या आर्थिक संकटी किंवा तुमच्या एक संकट किंवा कुठल्याही प्रकारचे कर्ज आणि अशा गोष्टींपासून जर का तुम्हाला मुक्तता हवी असेल तर माघी पौर्णिमा ही सर्वात महत्त्वाची पौर्णिमा आहे. आणि ह्या दिवशी आपल्याला फक्त एकच गोष्ट करायची आहे आणि ती गोष्ट केली आणि तुम्हाला तुमच्या ह्या सगळ्या त्रासांपासून, तुमच्या ह्या संकटांपासून तुम्हाला नक्कीच सुटका मिळेल. आणि त्यानुसार तुम्ही त्याचे जे प्रयत्न आहेत ते केल्यानंतर तुम्हाला त्यातनं थोडेसे मार्ग तरी मिळतील असं मी तुम्हाला नक्कीच सांगू शकेल. तर नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आणि आज आपण जे बघणार आहोत तेच म्हणजे धनप्राप्तीसाठी, यशप्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी, आर्थिक संकटांसाठी, त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी त्यासाठी, आणि त्याचबरोबर तुमच्या वैवाहिक जे नाती आहेत त्यामध्ये जर का काही अडथळे आले असतील किंवा काही त्रास असेल तर त्यामध्ये तुम्हाला काय करता येईल आणि त्यानुसार तुम्ही कशा त्या गोष्टींपासून त्या गोष्टींमधनं संकटे दूर करू शकता हे आपण आज बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं माघी पौर्णिमा म्हणजेच माघ पौर्णिमा उद्याची म्हणजे 16 फेब्रुवारीची जी पौर्णिमा आहे या दिवशी आपल्याला सगळ्या कारणांसाठी एक एक मंत्र म्हणायचा आहे, तो एक माळ आपल्याला जपायचा आहे आणि त्यांनी आपले जे सर्व संकट आहे ते दूर होणार आहेत आणि त्याचबरोबर त्याला मार्ग मिळणार आहे. मी असं म्हणणार नाही की ते पूर्णपणे तुम्ही ते केलं की लगेच दुसऱ्या दिवशी त्या गोष्टी होतील, तुम्हाला ही गोष्ट कायम करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला श्रद्धा ठेवायची आहे आणि त्याचबरोबर प्रयत्न हे सतत करायचे आहे, कष्ट आपल्याला आपलेच करायचे आहे आणि त्यानंतरच तुम्हाला ह्या गोष्टींपासून सुटका मिळणार आहे किंवा तुमचे संकट दूर दूर होणार आहेत. तर सर्वात पहिले आपण धनप्राप्तीसाठी, बऱ्याच वेळेस काय होतं ना, अडीअडचणी येतात, आर्थिक संकटांपासून आपण जातो आणि त्यावेळेस आपल्याला आपल्याकडनं ना असे सगळे मार्ग असतात, चार ठिकाणांनी पैसे येतात, पण त्यावेळेस जेव्हा ते बंद होतात आणि आपल्याला जेव्हा अडचण वाटते त्यावेळेस आपण काय करावं, तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदा असावी त्यासाठी आपण तिची उपासना केली तर ती नक्कीच प्रसन्न होते आणि आपल्याला त्याचं फळ देते. तर धनप्राप्तीसाठी तुम्हाला फक्त उद्याचे दिवस एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हणल्याने नक्कीच तुमच्या सगळ्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होणार आहेत. तर हा जो मंत्र आहे हा मी तुम्हाला सांगते, हा म्हणजे आहे पद्मानने पद्म पद्माक्षी पद्म संभवे तन्मे भजसी पद्माक्षी येणे सौख्यम लभाम्यहम. हा जो मंत्र आहे हा तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन तो मंत्र बघून परत एकदा म्हणू शकता. आणि ह्याला तुम्हाला ह्या मंत्राचा एक माळ जप करायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला तुमची जी इच्छा आहे, आकांक्षा आहे, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि त्यानुसार ती गोष्ट सगळ्या तुमच्या पूर्ण होणार आहेत. तर धनप्राप्तीसाठी तुम्ही हे करू शकता. तुम्हाला यश मिळवण्यासाठी, कुठल्याही कार्यात तुम्हाला यश मिळवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्ध लभये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मी एकाखाली एक तुम्हाला या मंत्रांचे जे आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल, त्यानुसार तुम्ही नक्कीच ते बघा आणि त्यानुसार तुम्ही करा. तिसरं जे आहे ते कर्ज मुक्तीसाठी, जर का कर्ज तुम्हाला त्याच्यापासून मुक्त व्हायचं आहे किंवा लवकर तुमचं कर्ज फेडलं जावं असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी एक माळ तुम्ही महालक्ष्मीच्या समोर जपा आणि त्यामध्ये ओम ह्रीम श्रीम क्लीम श्रीम लक्ष्मी मम गृहे धनपूरये धनपूरये चित्ताये दूरये दूरये स्वाहा हे तुम्हाला म्हणायचं आहे आणि ह्याची सुद्धा एक माळ तुम्हाला जपायची आहे. या मंत्र जापाने तुमचे जे सगळे कर्जाचे जे गोष्टी आहेत त्या लवकरात लवकर सुटतील आणि तुम्हाला लक्ष्मी माताची कृपा होईल. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजेच आर्थिक संकट जर का तुमच्यावर आली असतील, पैसा पुरत नसेल तर त्यासाठी तुम्हाला ही एक माळ जपायची आहे. त्यामध्ये धनाय नमो नमः हे एक मंत्र आणि अजून एक ओम धनाय नमः हा दुसरा मंत्र. हे दोन मंत्र, त्यापैकी कुठलाही एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि एक माळ जपायची आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे. आणि त्याचबरोबर श्रीयंत्राला तुम्हाला नमस्कार करायचा आहे, श्रीयंत्राची पूजा करायची आहे, कारण माता लक्ष्मीला श्रीयंत्र हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही श्रीयंत्राची पूजा करा आणि त्यानुसार माता लक्ष्मीला प्रसन्न करा. त्यानंतर शेवट दुसरं जे आहे ते म्हणजे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहावी. तुम्हाला काहीही त्रास नसेल पण असं वाटत असेल की आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा ही सदैव आपल्याकडे राहावी, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ओम लक्ष्मी नमः ह्या मंत्राचा जाप करायचा आहे किंवा ओम महालक्ष्मी माता नमः किंवा महालक्ष्मीचा मंत्र बीज मंत्र जो आहे तो तुम्हाला ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात ह्या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. दिवसभर तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला याचे फळ नक्कीच मिळतील. त्यानंतर वैवाहिक जर का तुमच्या नातींमध्ये काही अडीअडचणी असतील तर त्यासाठी तुम्हाला लक्ष्मी नारायण नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला जर का काही त्रास असेल किंवा जर का काही अडचणी असतील तर ह्या एक एक माळा तुम्ही जपली आणि त्यानुसार तुम्ही कुंकुमार्चन सेवा आणि त्याचबरोबर श्री सुक्ताचा 16 वेळेस पठण केलं तर नक्कीच तुमच्या अडीअडचणी, तुमच्या आर्थिक त्याचबरोबर वैवाहिक ह्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच प्राप्ती होईल, फलप्राप्ती होईल आणि त्याबरोबर तुम्हाला जे संकट आहे ते दूर होऊ लागतील आणि सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सुरळीत होत जातील. त्यामुळे नक्कीच या गोष्टी करा. त्याचबरोबर अजून काही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्कीच खाली कमेंटमध्ये विचारू शकता, अथवा तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर खाली फक्त श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं लिहिलं तरीही मला कळेल की तुम्ही आपला व्हिडिओ बघितलेला आहे. तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.